Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे एक वाटी रव्यापासून खमंग असा सुंदर शिरा. तर यासाठी लागणार आहे एक वाटी रवा. एक वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी.
तर आता हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे.
त्यानंतर अर्धी वाटी साजूक तूप.
यापेक्षा थोडं कमी घातलं तरी चालेल. आता यामध्ये हा रवा छान खरपूस असा भाजून घ्यायचा, सुगंध येईपर्यंत. रवा तुपामध्ये छान फुलला पाहिजे आणि त्याचा कलर बदलला पाहिजे. तर बघू शकता आपण हा रवा छान फुललेला आहे. तर आता ह्या भाजून घेतलेल्या रव्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालताना झाकण अर्धवट ठेवायचं या पद्धतीने आणि साईडने थोडी जागा ठेवून थोडं थोडं पाणी यामध्ये टाकायचे. आणि आता झाकण साईडला करून हा रवा ह्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. ह्या पाण्यामध्ये रवा थोडा फुलला की यामध्ये साखर घालायची. आता एवढ्या रव्यासाठी मी अर्धा वाटी साखर घालते. आपण आवडीनुसार कमी जास्त साखर यामध्ये घालू शकता. साखर घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यावर यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. मिक्स करून बघा, बघा किती छान सुंदर असा हा शिरा तयार झालेला आहे. यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालायची. अगदी झटपट होतो. आयत्या वेळी पाहुणे आले किंवा आपल्याला असंही गोडाचा पदार्थ बनवून खावासा वाटला तर पटकन तयार होतो. यामध्ये थोडं जायफळ खिसून घालायचं, अगदी थोडं. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं.